बरसात आई जगह भीगा भीगा, मच्छरों का आक्रमण सीधा, पानी जहां रुकता।
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेमार्फत डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यात येत आहे. आजच्या 16व्या आठवड्यामध्ये आम्ही आदर्श नगर बोलेगाव या परिसरामध्ये डेंग्यूमुक्त अभियान राबवले. या अभियानाच्या निमित्तानं आम्ही या परिसरातील अनेक घरांची तपासणी केली. काही घरामध्ये आम्हाला पाण्यामध्ये डेंग्यू डासाच्या अळ्या आढळल्या, त्या पाणी आम्ही ओतून दिलं. माझी सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण देखील डेंग्यू मुक्तीच्या अनुषंगाने आपल्या घराची तपासणी करावी. आपल्या घरातले जे स्वच्छ पाण्याचे साठे आहेत, रांजण, बॅरल, हाऊस, आपल्या घरातल्या फुलझाडाच्या कुंड्या असतील किंवा घरात अडगळीला पडलेलं साहित्य आहे, त्याच्यामध्ये कुठं पाणी साठलंय का आणि त्यामध्ये काही मच्छराचे पैदास झाले काय, हे देखील आपण तपासावं.
आयुक्त साहेबांनी त्यांच्या वाणीमधून या ठिकाणी सांगितलंय का हे डेंग्यूमुक्त अभियानासाठी किंवा नाही होण्यासाठी या ठिकाणी काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय काय त्या ठिकाणी खबरदारी घेतली पाहिजे. त्यामुळं निश्चित या भागामध्ये नागापूर बोलेगाव परिसरामध्ये दोन आरोग्य केंद्र या ठिकाणी आहेत आणि स्टाफसुद्धा अतिशय त्या ठिकाणी चांगलं काम करतो. निश्चित मला खात्री आहे का नागापूर बोलेगाव परिसर हा डेंग्यूमुक्तच्या दिशेने होईल असं या ठिकाणी मला वाटतंय.